तर आज आपण पौष्टिक नाचणीचे थालीपीठ बनवणार आहोत. हे थालीपीठ तुम्ही मुलांच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता किंवा diabetic पेशंट असेल त्यांच्यासाठी सुद्धा अगदी उत्तम असा आहार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवर मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. याच्यामध्ये एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सोबतच आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर ही पेस्ट कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आता याला छान असं मिक्स करून घेऊयात. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण एक कप इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचं पीठ म्हणू शकता किंवा रागीचं पीठसुद्धा म्हणू शकता. तर याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर एकदा हे थालीपीठ नक्कीच ट्राय करून बघा. अगदी पौष्टिक आणि healthy अशी रेसिपी आहे. तर इथे बघू शकता सगळं पीठ मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. यावेळेला गॅसचा फ्लेम बंद करून द्यायचा आहे आणि आता हे जे चमचाला लागलेलं पीठ आहे ते सुद्धा आपण काढून घेऊयात. तर आता याला थंड होण्यासाठी झाकून ठेवून देऊया, म्हणजे वाफेवरच चांगलं पीठ जे आहे ते मस्त असं मऊसूत होईल. तर मी इथे दहा मिनटं साईडला ठेवून घेतलेलं होतं. तर आता बघून घेऊयात. तर इथे मी त्याच पॅनमध्ये आता हे जे पीठ आहे चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. तर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही इथे दुसरं भांडंसुद्धा घेऊ शकता. तर याच्यामध्ये आपल्याला काही भाज्यासुद्धा घालायच्या आहे. तर इथे मी एक किसलेला गाजर घेतलेला आहे, सोबतच बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. हे सर्व आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये टाकू शकता. तर बारीक चिरलेली पालक किंवा मेथी, नाहीतर मग तुम्ही इथे शिमला मिरचीसुद्धा बारीक चिरून घेऊ शकता. तर आता याच्यामध्ये एक चमचा तीळ टाकून घेऊया. सोबतच थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे. कसुरी मेथी याच्यामध्ये टाकून घेऊया. तर कसुरी मेथीने मस्त असा फ्लेवर येतो. सोबतच पाव चमचा हळद घ्यायची आहे आणि अगदी थोडंसं मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे, कारण आपण आधीच याच्यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे, त्याच्यामुळे तिखट तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर आता याच्यामध्ये मीठ आपण आधीच घातलेलं आहे, त्याच्यामुळे याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्या भाज्या याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात.
तर इथे बघू शकता या पद्धतीने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर इथे बघू शकता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हात मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पाण्याने थोडासा ओला करून घ्यायचा आहे आणि यातला एक गोळा घेऊन घेऊया. तर तुम्हाला जसे क छोटे मोठे किंवा पातळ असे बनवायचे असेल त्या हिशोबाने ते गोळा घ्यायचा आहे. आणि दुसरीकडे एक पोळपाट घेतला आहे आणि त्याच्यावर एक ओला असा रुमाल घेतलेला आहे. याच्यावर थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हा जो गोळा आहे याच्यावर ठेवून असं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने थालीपीठ असं थापून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठ चांगलं असं खरपूस खमंग भाजून झालं पाहिजे, यासाठी आपण इथे तीन असे होल करून घेणार आहेत. दुसरीकडे तवासुद्धा आपला चांगला असा गरम करून घेतलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल किंवा तूप आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता जो आपण थालीपीठ थापून घेतलेला आहे तो याच्यावर या पद्धतीने रुमालासोबतच टाकायचा आहे, म्हणजे हा चिकटत नाही आणि अगदी अलगद निघतो. तर इथे बघू शकता या पद्धतीने टाकून घेतलेला आहे. आता हा थालीपीठ आपल्याला मस्त असा खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडनी चांगलं असं पलटवून भाजून घेऊयात. वरून सुद्धा एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल सुद्धा याला लागत नाही, तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. आता दोन्ही साईडनी पलटवून पलटवून छान असं खमंग भाजून घेऊयात. तर आता मुलांच्या शाळासुद्धा सुरू झालेल्या आहे, तर तुम्ही हे थालीपीठ मुलांच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता. खायलासुद्धा अगदी मस्तच लागतात, चव अगदी अप्रतिम येते. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर थालीपीठबरोबर थोडंसं लोणचं मुलांना टिफिनवर दिलं किंवा थोडासा केचप दिला तरीसुद्धा मुलं आवडीने खातील. सोबतच डायबिटिक पेशंट असेल त्यांच्यासाठी सुद्धा अगदी उत्तम असं हे थालीपीठ आहे. तर इथे बघू शकता दोन्ही साईडनी चांगलं असं खरपूस मी इथे भाजून घेतलेलं आहे. तर प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याच पद्धतीने बाकीसुद्धा मी इथे बनवून घेतलेले आहे. तर इथे बघू शकता तुम्ही इथे लोणचं किंवा दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, ते बघू शकता मस्त असे मऊसूत हे आपले थालीपीठ झालेले आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.